नमस्ते. आज आहे मकर संक्रांत आणि आपण नेहमीप्रमाणे आजींना हळदी कुंकू लावून तिळगुळ देणार आहोत. या तर मग.
फक्त ₹299 दर महिना.
मित्रमैत्रिणींनो, आपण आजींना दरवर्षीप्रमाणे हळदी कुंकू लावून तिळगुळ देतोय. काय आहे, आनंद साजरा करणं, ह्या वयामध्ये त्यांना आनंदी ठेवणं, सन्मान देणं, मान देणं आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला एवढंच हवं आहे, बाकी काही नको. आणि त्या बघा ना किती प्रेमाने आमच्या ह्या नवीन आजी आल्या आहेत. ह्या आमच्या वर्षा आजी. ताई आजींची तब्येत थोडीशी खराब आहे. इतक्या सुंदर साड्या नेसल्या आहेत बघा ना. आणि त्यांच्या आग्रहाखातर मी पण छान सुंदर साडी नेसली आहे. आमची मायाताई आणि मी, आम्ही हळदी कुंकू लावतोय, तिळगुळ देतोय, नमस्कार करतोय. अशा तऱ्हेने आपल्या इथली सूर्योदयमधली मकर संक्रांत साजरी झाली. सकाळपासून सूर्योदयमध्ये पुरणाचा घाट होता, पुरणपोळी, पूर्ण स्वयंपाक आणि त्यांचं जेवणं सगळं झाल्यानंतर संध्याकाळी आपण हळदी कुंकू आणि तिळगुळ असं सर्व आजींना दिलं, आजोबांना दिलं. ह्या आपल्या सुधा आजी आणि ह्या ताई नवीन आल्या आहेत आपल्याकडे. काही आयुष्यात अडचणी निर्माण झाल्या आणि एकट्या पडल्या त्या आणि मग आल्यात. ह्या आमच्या मायाताई एकदम हसतमुख आणि सगळ्या कामांना. ही आमची आकांक्षाताई, ही माझी लाडोबाई भाची. ह्या सगळ्याजणी तिळगुळ देतायत, खायला घालतायत मला. आणि नेमकं ॲक्सिडेंटमध्ये दाताला लागलं आहे माझ्या, त्याच्यामुळं मला खाता येत नाही. ही दुसरी भाची पूजा, ही तिसरी भाची तृप्ती म्हणजेच आमची तनू. ह्या सगळ्या पोरी कायम मदतीस तत्पर असतात अडचणींमध्ये. ही आमची ताई आजी, ताई आजीच्या पायाला लागलं आहे, बिचारी वॉकरवर आली आहे, खूप आजारी आहे, पण तरीही आनंदी.
मकर संक्रांत. आशीर्वाद मिळो, आशीर्वाद मिळो.
स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करून कुठलीही सुरुवात होते आणि तशीच आज पण स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करून तिळगुळ देऊनच सुरुवात झाली. ह्या आजींची तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे त्या आज काही इकडे सहभागी व्हायला आल्या नाहीत. त्यांना छान हळदी कुंकू आणि तिळगुळ दिला आणि मग मस्त गप्पा, मस्त लाड करून घेतात आणि करतात. अशा आमच्या शैला आई.
हे बघा, हे छोट्या बाळासारखं त्यांना पप्पी द्यायची असते, गळ्यात गळा घालायचा असतो, गप्पा मारायच्या असतात, त्याच्याशिवाय तिकडून जायचं नाही, हा नियमच आहे. आपल्या सूर्योदयच्या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे सूर्योदय वृद्धाश्रमात घडणाऱ्या गोष्टींचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. Thank you. नवनवीन व्हिडिओसाठी आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चॅनलला फॉलो करा. हे सर्व आपले आजोबा लोक, ह्यांनाही मस्त कुंकू लावून तिळगुळ दिलेला आहे. सूर्योदयमध्ये आपलं नेहमीच स्वागत असेल. आपण आजी आजोबांसोबत आपला वेळ घालवण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी नक्की या.